अहिंसा, अहिंसाचं प्रतीक असणाऱ्या जियो आणि जिने दोचा संदेश देणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर भगवान महावीर जन्म कल्याणक सोहळा वणी शहरात मोठ्या उत्साहात साजरा. जयंती उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम जलाभिषेक करण्यात आला. विधिवत पूजा करून भगवान महावीर यांच्या मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर महाराजांचे प्रवचन झाले, तसेच महाप्रसादाचे कार्यक्रम करण्यात आला. जन्मोत्सवाचे औचित्य साधून वणी येथील पाठशाळेत रक्तदान शिबिर घेण्यात आले. वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी यावेळी रक्तदान केले. यावेळी समस्त वणी जैन समाज, महावीर ग्रुप आणि नवकार ग्रुपचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.